महाराष्ट्र राज्यातील सर्वाधिक आत्महत्या पश्चिम विदर्भात होत आहेत. त्यामधील सर्वाधिक आत्महत्या AMRAVATI जिल्ह्यातील आहेत. मागील 6 महिन्यात AMRAVATI विभागात 500च्या वर शेतकऱ्यांनी मृत्यूला कवटाळले आहे. शासन प्रशासनाचे दुर्लक्ष, दुष्काळ, नैसर्गिक आपत्ती, नापिकी, कर्जबाजारी, आजारपण, कर्जवसुली, मुलीचे लग्न या कारणांमुळे दर दिवसाला 3 शेतकरी आपली जीवनयात्रा संपवित आहेत. शेतकऱ्यांच्या आत्महत्यांमध्ये सातत्याने वाढ होत असल्याने आजाद समाज पार्टीच्या वतीने AMRAVATI जिल्हाधिकारी कार्यालयावर आजाद समाज पार्टीच्या वतीने तीव्र निदर्शने केली आहेत.
महाराष्ट्र राज्यातील जो पश्चिम विदर्भ क्षेत्र आहे यामध्ये मोठ्या प्रमाणात मागील 2001च्या जर आपण आकडेवारी पाहिली तर याच्यामध्ये सर्वात जास्त शेतकऱ्याच्या आत्महत्या झालेल्या आहे. या मागच्या 6 महिन्यामध्ये AMRAVATI विभागात जवळपास 500च्या वर शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या. त्यापैकी AMRAVATI जिल्ह्यातील जवळपास 170 आत्महत्याग्रस्त शेतकरी आहेत. म्हणजे याचा अर्थ असा आहे की हा AMRAVATI जिल्हा आता शेतकऱ्याच्या आत्महत्यासाठी प्रसिद्ध झालेला आहे. परंतु इथलं जे शासन आहे 2011 1 पासून जर पाहिला आपण 2011च्या या 10-20 वर्षाचा 22 वर्षाचा कालखंड जर पाहिला, अनेक कलेक्टर इथं आले, अनेक विभागीय आयुक्त आले, परंतु इथे शेतकरी जो आत्महत्या करणारा होता यावर कोणती उपाययोजना करायला पाहिजे होती ती इथल्या प्रशासनाने केली दिसत नाही. आपल्याला मोदी सरकार एक पपलू देतं की पीक विम्याचं जवळपास 2023चा आकडा असा म्हणतो की या विमा कंपन्यांना 8,000 कोटी रुपये त्यांच्यापर्यंत आले आणि त्यांचा निव्वळ नफा हा 4 कोटी आहे. परंतु नुकसान भरपाई पर्सेंटेज जर पाहिलं तर ती 1 टक्क्याच्या आतमध्ये आहे. आज आम्ही आजाद समाज पार्टीच्या वतीनं शासन आणि प्रशासनाला म्हणजे जागा करण्यासाठी इथे या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शने करत आहोत. शासनानं वेळीच शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबल्या पाहिजे यासाठी विविध प्रकारच्या उपाययोजना आखायला पाहिजे आणि कायमस्वरूपी उपाययोजना आखायला पाहिजे. कारण की शेतकरी जर आत्महत्या करत असेल तर एवढी मोठी लाजिरवाणी गोष्ट कोणतीच नाही. धन्यवाद.
AS NEWS महाराष्ट्राकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.